अरे गप केला का बसलोय का उन्हात अनाचा का सावलेल तर कशाला माझ्या मागं लागलाय का? अरे मग तुला मग आता चिंबी ना सांगतोय तुला लका, मी तुझ्या वाटवतो का रे? हं, तिकडे बस की झाडाखाली बस की तिकडे लका. एक तर गरम होतोय मरणाचा लका, उन्हात अनाचा लका, इथं बसलोय सावलेल तर माझ्या का मागं लागलाय रे? नाटकं करतोय. ए गप की यार, ए यार गप की, तुला सांगितलं कळतं का नाही लका? तुझ्या ह्या फुगीरपणामुळे तुला लका गावातल्या कुत्र्यांनी काल चाल मारला होता. कसला चाल मारला लका? तुला सांगू का, ही तर ऊन पडलं ना खालची ती तापलेल्या दगडीत ना, त्याच्यावर तुला चिच्चिंबी ना तुला सांगतो रिटर्न मग तुला. हा गप बस तू. हा तो आम्ही तुला ताणल्यामुळे पडला ना तो हातावर निबारला का लागलेला का कोपराला तुझ्या. हे काय माती खर्चाटली या लका, खडं गिरावड्यात लागा तुझ्या हातात लागा. कशाला त्याच्या त्याच्या नादाला लागायचं लागा? हा, गेल्या वर्षी तुला म्हटलं मापात त्यांची जांभळीची जांभळं खा, तर तो पार त्याचं फंटन हिन मोडून आला होता लागा. मला राव लांबणी ही सापासारखं दिसलं हो. आणि काय केलंय माहिती का? बागात आपलं जिगजॅग टाईप केलंय.